नेहमी फॉल लावतात ना त्यांनाच हे दुःख माहिती असतं, कारण एका दिवसाला वीस पंचवीस फॉल लावणं काही सोपी गोष्ट नाही माहिती का. तर मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही दिवसातून वीस पंचवीस तीस फॉलसुद्धा लावू शकता साडीला. जर तुमच्याकडे मशीन असली तर त्या एका साईडने पिको करून घ्या आणि पिकोच्या साईडने आपण फॉल लावू शकतो. हे तर सर्व बायकांनाच माहिती आहे, आपण लावू शकतो तसं. पण मी काही काही साड्यांना हाताने सुद्धा लावते. तर बघा आता मकर संक्रांती आली आहे आणि लग्नसुद्धा आलेलं आहे. तर लग्नांमध्ये बघा अशा कडक पैठणी वापरल्या जातात की त्यांचे काठ अगदी कडक असतात की आणि त्याच्यामुळे आपल्याला शिवतासुद्धा येत नाहीत. बऱ्याच बायकांना फॉल हे मशीनवरचे आवडत नाही, तर ते हाताने लावावे लागतात. तर तसेच माझ्या दोन साड्या झालेल्या आहेत, तर मी त्या हातानेच लावून घेतले होते आणि आतासुद्धा मला हातानेच लावायचे आहे. आणि अशा कडक पैठण्यांमध्ये सुद्धा फरक असतो पोतामध्ये, काही काही अगदी मऊसूत असतात त्यांना पटपट फॉल लागला जातो, काही काहींना खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे आपल्या बोटांना छालेसुद्धा पडतात आणि लावायला वेळसुद्धा लागतो. तर मी तुमच्यासाठी आज स्पेशल ट्रिक सांगणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा. तर बघा आता मला जी साडी भेटलेली आहे ही थोडी सॉफ्ट आहे, तर सॉफ्ट साडीला पटकन फॉल लावून होतो, पण काही का असेना आपल्याला खूप जास्त साड्यांना जर फॉल लावायचा असेल तर आपल्या बोटांना छाले पडतात, आपले हात दुखायला लागतात. त्यासाठी एक सोपी ट्रिक सांगते. तुमच्याकडे एक टेप असेल किंवा छोटी चिकटपट्टी असेल तर ती घ्या, मदतीला एका माणसाला घ्या किंवा जी कोणी घरामध्ये व्यक्ती असेल त्याला घ्या. त्या त्याच्या मदतीने आपल्या बोटांना, ज्या बोटाने आपण जास्त सुईचा वापर करतो, म्हणजे काही काहीला दुसऱ्या बोटाने जमतो सुई ओढायला, काही काहींना तिसऱ्या बोटाने, तर तसं तुमच्या पद्धतीने तुम्ही बोटावरती अशी चिकटपट्टी लावून घ्या. कॉटन टेप म्हणता काही काही ठिकाणी, इथं आमच्या इथं चिकटपट्टी म्हणतात. तर बघा अशा प्रकारे, आणि लावताना थोडं लक्षपूर्वक लावा, कारण ओढ ओढून लावायची नाही, त्यामुळे काय होतं घट्ट बसल्यानंतर रक्त दाबाचा आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला चिकटपट्टी बोटाला लावून घ्यायची आहे. जे जे आपण सुई ओढताना बोट वापरणार आहे तर त्या बोटाला लावून घ्यायचं, म्हणजे कमी त्रास होईल. आणि असं जे आपण स्टीलचं ताट घेतलेलं आहे तर ते असं खाली ठेवायचं, जेणेकरून आपण सुई जी आहे फॉल लावताना ती खाली एकदम त्याच्या सपोर्टने लगेच वरती येते, म्हणजे काढायला आपल्याला सोपी जाते. तर अशी सोपीशी ट्रिक आहे, ताट आणि आपलं चिकटपट्टीचा वापर करून आपण फॉल अगदी झटपट लावू शकतो. तर मी नेहमी त्याचा वापर करते, तुम्ही करा ना, आवडलं तर नक्की लाईक करा. For watching, bye.